नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.